मुलांचा बुद्ध्यांक तपासण्याच्या नावाखाली पालकांचा खिसा रिकामा करण्याचा उद्योग काही खाजगी सामाजिक संस्थांकडून पवित्र समजल्या जाणाऱ्या शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू असल्याचा प्रकार धामोड येथील काही पालकांच्या तक्रारीमुळे आता उघड झाला आहे. आपलं मूल इतरांपेक्षा नेहमीच पुढं असायला हवं या पालकांच्या अगतिकतेचा फायदा घेत या संस्थांनी मोठं जाळ निर्माण करत त्यामधून लाखोंचा व्यवसाय या संस्था करत असल्याचं दिसून येते. आणि याच अनुषंगानं के न्यूजने केलेला हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. प्राथमिक शिक्षण म्हणजे आपल्या मुलाला भविष्यात योग्य दिशेने जाण्यासाठी मार्गदर्शन करण्याची सर्वात महत्त्वाची वेळ. इयत्ता पहिली ते सातवी दरम्यान मुलांचा बुद्ध्यांक तपासण्याची संधी शिक्षकांना असते. यासाठी शिक्षण विभागाने निर्धारित केलेल्या परीक्षांच्या सहाय्याने शिक्षक त्या मुलासाठी योग्य ते ठरवण्याची कार्यवाही करत असतात. याची जाणीव या पालकांना देखील असते. पालकांच्या प्रकृती स्वभावाप्रमाणे आपलं मूल विशेष प्रावीण्यामध्ये नेहमीच पुढं असायला हवं हा दृष्टिकोन सर्वसामान्य आहे. आणि नेमका हाच मुद्दा उचलून धरत अनेक स्वयंघोषित सामाजिक संस्था विविध प्रकारच्या स्पर्धात्मक बाह्य परीक्षांचं आयोजन करतात. या संस्थांचा हेतू प्रत्येक पालकाला हवाहवासा वाटणारा आणि चांगला असला तरी देखील यांच्यामार्फत होणाऱ्या परीक्षांची कार्यवाही मात्र निर्दोष पद्धतीने होत नाही असं आता उघडकीस येते. जिल्हाभरात अशा अनेक सामाजिक संस्थांच्या वतीनं वर्षभरात विविध परीक्षा घेतल्या जातात. या परीक्षांचं नियोजन, गुणांकन आणि बक्षीस वितरण हे मात्र धामोडमध्ये झालेल्या कथित घटनेच्यामुळे या वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. दोन तीन महिन्यापूर्वी राधानगरी तालुक्यातील धामोड या गावामध्ये एका नामांकित शाळेत सामाजिक संस्थेच्या वतीनं नॅशनल टॅलेंट सर्च ही परीक्षा आयोजित केली होती. त्या परीक्षेच्या वेळी पालक आणि संबंधित संस्थेच्या आयोजकांमध्ये संभ्रमावस्था आणि वादाचा प्रसंग देखील त्यावेळी घडला होता. त्या गोंधळामुळे या परीक्षेमध्ये भाग घेतलेल्या काही विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका देखील त्याच ठिकाणी बरेच दिवस पडून होत्या असं त्यांच्याकडून समजलं. ही माहिती आयोजकांना समजल्यावर त्यांनी त्या पत्रिका ताब्यात घेतल्या, पण पुन्हा एकदा गुणांकनावरून पालकांनी नाराजी दाखवली. काही पालकांनी आक्षेप घेत या आयोजकांबरोबर संपर्क साधून आपल्या मुलाची उत्तरपत्रिका गुण पाहण्यासाठी मागितली. त्यांच्या या मागणीला आयोजकांकडून प्रतिसाद मिळाला नसल्याचं त्या पालकांनी देखील सांगितले. परीक्षा व्यवस्थित न घेणं, गुणपत्रिका पाहायला न मिळणं या आणि अशा अनेक गोष्टींमुळे पालकांनी थेट आमच्या के न्यूजशी संपर्क साधला आणि आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. सदरचा प्रकार हा शिक्षण क्षेत्रात अतिशय गंभीर असल्यामुळे आम्ही तातडीनं संबंधित आयोजकांशी स्वतः संपर्क साधला तर त्यांच्याकडून असं काही घडलंच नाही अशी प्रतिक्रिया व्यक्त केली गेली. पण त्यानंतर या आयोजकांनी संबंधित विद्यार्थ्यांना तातडीनं सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र वितरित करत तसदी घेतली आणि या संबंधित प्रकरणावर पडदा पाडण्याचा प्रयत्न केला आहे. या झालेल्या बक्षीस वाटपामुळे संबंधित पालकांचा पारा थोडा खाली उतरला असला तरी देखील आयोजकांना मात्र त्यांची चूक लक्षात आल्याची खात्री आता झालेली आहे. आता हे प्रकरण शांत होत आलं असलं तरी देखील या प्रकरणाने मात्र शिक्षण क्षेत्रातील बाह्य परीक्षा घेणाऱ्या सामाजिक संस्थांचा वाढता शिरकाव कुठेतरी थांबायला हवा आहे अशा पद्धतीनं आता शिक्षण विभागाने कारवाई करण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांची बौद्धिक तपासणी करण्याचा अधिकार आपल्याकडे घेत पालकांच्या खिशावर डल्ला मारण्याचा प्रकार असे सर्रास घडत आहेत.
अर्थात याला पालकांची अगतिकता कारणीभूत असली तरी देखील अनेक ठिकाणी कमिशन बेसिसवर देखील हा उद्योग जोरात सुरू आहे. पालकांनी देखील मुलांकडून अति आवाजवी अपेक्षा न ठेवता आणि अशा संस्थांच्या जाळ्यात अडकण्यापेक्षा शासकीय अधिकृत असणाऱ्या परीक्षांमधून आपल्या मुलांना बसवण्यासाठी आग्रही असायला हवे. शालेय शिक्षण विभागाकडूनही ज्या त्या वयोगटातील मुलांसाठी त्यांच्या बुद्ध्यांकाप्रमाणेच वेगवेगळ्या परीक्षांचं आयोजन केलं जाते. इयत्ता पहिली दुसरीसाठी मिशन अंकुर, इयत्ता चौथीसाठी प्रज्ञाशोध परीक्षा, पाचवीसाठी स्कॉलरशिप, नवोदय परीक्षा, गणित प्रावीण्य परीक्षा, सहावीसाठी गणित आणि विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा, सातवीसाठी प्रज्ञाशोध परीक्षा, आठवीसाठी स्कॉलरशिप, त्याबरोबरच एन एम एम एस अशा विविध परीक्षांच्या माध्यमातून मुलांना भविष्यात एक चांगलं व्यासपीठ शालेय विभागाकडून निर्माण करण्यात आले. या परीक्षा अधिकृत आहेत, यासाठी शिकवणारे शाळेतील शिक्षक देखील कोणत्याही वेगळ्या फीची अपेक्षा न ठेवता मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी कार्यरत आहेत. याची दखल घेऊन पालकांनी आता जागरूक असणं ही काळाची गरज बनलेली आहे. विशेष म्हणजे या बाह्य परीक्षा घेणाऱ्या अनेक संस्था मर्यादित क्षेत्रात परीक्षा घेतात आणि राज्यात नंबर आल्याचं प्रमाणपत्र संबंधित विद्यार्थ्यांना देतात. त्यामुळे ही परीक्षा एक शोधाचा विषय बनलेला आहे. आणि या सर्व सारासार गोष्टींचा विचार करून आता शालेय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी देखील या प्रकारांना पायबंद घालण्यासाठी अधिकृत आणि अशा बाह्य परीक्षांविषयी पालकांप्रती जागरूकता निर्माण करण्याची आता गरज आहे आणि आवश्यकता देखील आहे. आता जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतंय की मुलांच्या भविष्याचा विचार करून अशा बाह्य संस्थांच्या भुलभुलयात जाग अगतिकपणे अडकून खिसा रिकामा करण्यापेक्षा मुलांची कुवत ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी पालकांनी पुढे यायला हवंय. अन्यथा अशा बाह्य परीक्षांमधून राज्यात आलेली मुलं शाळेत अनुत्तीर्ण होतील आणि तो धक्का या पालकांना निश्चितच सोसणार नाही.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.